याचा अर्थ असा की मी पुरावा दिलेला आहे तुम्हाला. मी जिथं जिथं काम केलं त्या पदाच्या माध्यमातून फक्त विकास आणि विकासच केला, कधी कोणाला दबंगशाही केली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपणाला सगळ्यांना विनंती करायची, कोंढाच्या पर्यटनाचा प्रश्न असेल, या ठिकाणी आपल्या उन्हाळ्यामध्ये आवर्तनाचा जो प्रॉब्लेम तयार होतो, प्रश्न तयार होतो कुकडीच्या पाण्याचा, त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याचा विषय असेल आणि या पाटपाण्याच्या संदर्भामध्ये या 14 गावांच्या लोकांना समाधानी ठेवण्याचा विषय असेल, या सगळ्या प्रश्नांमध्ये मी निश्चितपणे मला जर उमेदवारी, मी जर आमदार झालो तर या कामांच्या मध्ये कुठेही कमी पडणार नाही, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. या निमित्तानं आपण आज खरं म्हणजे सकाळी धनंजय मुंडे साहेबांची सभा या ठिकाणी ठरलेली होती. दुर्दैवानं त्यांना चॉपर आपलं हेलिकॉप्टर उपलब्ध झालं नाही आणि म्हणून ती आपल्याला रात्री तयारी करत असताना देखील ती सभा आपल्याला रद्द करावी लागली. इथं निघोजकरांची इच्छा आहे की एखादी तरी सभा कोणाची तरी व्हावी, तुमची इच्छा बरोबर जरूर आहे, परंतु आता कालावधी 2-3 दिवसाचा राहिलेला आहे आणि.